नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक 11, बाणासूर आणि प्रलंबासुराचा वध. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुनी, कुमाराने तारकासुराचा वध केल्यामुळे देव, ऋषी, मुनी व लोक अतिशय प्रसन्न झाले होते. ते सर्वजण त्याची स्तुती करू लागले. तेवढ्यात क्रौच नामक एक पर्वत तेथे आला. तो फारच दुःखी कष्टी दिसत होता. त्याने कुमाराचे पाय धरले आणि काकुळतेने म्हणाला, हे प्रभू, बाणासूर नामक एक दैत्य फार बलवान आहे. युद्धात तुमच्या हातून मार खाऊन तो पळून गेला आणि आता मला त्रास देत आहे. त्याला कंटाळून मी तुम्हाला शरण आलो आहे. त्या दुष्टाला मारून मला सुखी करा. त्याच्या जाचातून मला सोडवा. दया करा प्रभू, दया करा. क्रौचाची दुःख व्याकुळ अवस्था पाहून कुमाराचे हृदय भरून आले. त्याने त्याला धीर दिला. थांब, मी तुझ्या त्रासाचे आत्ताच निवारण करतो, असे म्हणून त्याने एक दिव्य शक्ती हाती घेतली. शिवजींचे स्मरण केले आणि ती शक्ती बाणासुराच्या उद्देशाने सोडली. ती प्रचंड कडकडाट करत आणि दशदिशांना उजळून टाकत महावेगाने रौरावत निघाली. बाणासुराचे आणि त्याच्या अनुयायांचे भस्म करून ती कुमाराकडे परत आली. तेव्हा तो म्हणाला, हे पर्वतश्रेष्ठा, तुला ताप देणारा बाणदैत्य आपल्या असुरदळासह नष्ट झाला आहे. आता तू निर्भय होऊन परत जा. ते ऐकून क्रौचाला फारच आनंद झाला. कुमाराचे गुणगान करत तो आपल्या स्थानी गेला. कार्तिकेयाने त्या ठिकाणी 3 लिंगांची स्थापना केली. ती प्रतिज्ञेश्वर, कपालेश्वर आणि कुमारेश्वर या नावांनी प्रसिद्ध झाले. ही तीनही लिंगे सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी आहेत. त्यानंतर कुमाराने जयस्तंभाजवळ सर्वेश्वर लिंग स्थापन केले. त्याच्याजवळ स्तंभेश्वर लिंगाचीही स्थापना केली. विष्णू आदी देवांनीही तेथे एक शिवलिंग स्थापन केले. या सर्व लिंगांना अद्भुत महात्म्य प्राप्त झाले. ही लिंगे भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी आणि मोक्ष देणारी म्हणून विख्यात झाली. त्यानंतर विष्णू आदी देव कुमाराला घेऊन शिवजींपाशी कैलासावर जाण्यास निघाले. तेवढ्यात शेषपुत्र कुमुद तेथे आला. त्याने कुमाराची स्तुती केली आणि त्याचे पाय धरून म्हणाला, प्रभू, तारकासुराचा अनुयायी असलेला प्रलंबासूर तुमच्या प्रखर पराक्रमापुढे टिकू शकला नाही. तो युद्धातून पळून गेला. तो मला फारच त्रास देत आहे, म्हणून मी तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर कृपा करा, माझे रक्षण करा. कुमाराने त्याचे सांत्वन केले आणि शिवजींचे स्मरण करून एक अद्भुत शक्ती प्रलंबासुराच्या उद्देशाने सोडली. ती शक्ती प्रचंड आवाज करत पुढे झेपावली.
प्रलंबासुराचे आणि त्याच्या सेनेचे भस्म करून ती वेगाने कुमारापाशी आली. तेव्हा आता तू निर्भय होऊन परत जा असे सांगून कुमाराने कुमुदाला निरोप दिला. तो शेषपुत्र आनंदाने पाताळात गेला. नारदा, अशी आहे तारकासुराच्या वधाची आश्चर्यकारक कथा. कुमाराच्या विजयाचे हे पवित्र आख्यान सर्व मनोरथ पूर्ण करणारे आणि यश, आयुष्य, भुक्ती व मुक्ती देणारे आहे. जो मनुष्य याचे कीर्तन करतो तो भाग्यवान होतो. जो मनुष्य कुमाराची सत्कीर्ती श्रद्धा भक्तीने श्रवण करतो तो सुख भोगून अंती शिवलोकी जातो, त्याला मोक्ष मिळतो. अध्याय 11वा समाप्त.